जर या हिंदुस्तान देशातील सृष्ट पदार्थांच्या व मानवजातीच्या चित्रपटाकडे प्रेक्षक या नात्याने पाहिले तर हा देश म्हणजे केवळ विषमतेचे माहेरघर आहे असे निःसंशय दिसेल. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायकच्या पहिल्या अंकात लिहिलेल्या लेखामधलं आरंभिक वाक्य आहे. समाजाच्या वेदना व विद्रोह प्रकट करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेले मराठी भाषेतील मूकनायक हे एक पाक्षिक होते. एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायकची स्थापना केली. एकतीस जानेवारी रोजी मूकनायक स्थापना दिन साजरा केला जातो. त्या निमित्ताने परळी वैजनाथ येथे मूकनायक पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. मूकनायक पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये यावर्षी जीवनगौरव पुरस्कार देऊन ज्येष्ठ पत्रकार, साहित्यिक, लेखक रानबा गायकवाड यांचा गौरव केला जाणार आहे. तर ज्येष्ठ संपादक राजेश साबणे यांचा उत्कृष्ट ज्येष्ठ संपादक म्हणून सन्मान केला जाणार आहे. सांस्कृतिक वार्ता विभागातून दैनिक पुढारीचे प्राध्यापक रवींद्र जोशी यांची या पुरस्कारासाठी निवड झाली आहे. दैनिक गावकरीचे जगदीश शिंदे यांची सामाजिक वार्ता विभागासाठी निवड झाली आहे. तर युवा संपादक म्हणून नितीन ढाकणे यांची निवड करण्यात आली आहे. ज्येष्ठ पत्रकार धनंजय अरबुणे यांची रिपोर्टर ऑफ the year अशा पुरस्कारासाठी निवड झाली आहे. तर शोधवार्ता गटातून दैनिक सकाळचे प्राध्यापक प्रवीण फुटके यांची या पुरस्कारासाठी निवड झाली आहे. एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता चेंबरी विश्रामगृह, परळी वैजनाथ या ठिकाणी हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. या सोहळ्याला उपस्थित राहावे असे आवाहन मूकनायक पुरस्कार वितरण समितीचे इंजिनियर भगवान साकसमुद्रे, ओमप्रकाश बुरांडे, परमेश्वर मुंडे, सय्यद अफसर, लक्ष्मण वैराळ यांनी केले आहे.